नाशिकमधून एक भयंकर घटना समोर आली असून नाशिकमध्ये तरुणींच्या जाचाला कंटाळून 23 वर्षीय तरुणाने आपलं जीवन संपवलं. नाशिकच्या सिडकोच्या कमटवाडे परिसरात ही घटना घडली. या घटनेने अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा नोंद केला. मिळालेल्या माहितीनुसार नाशिकमधील सिडकोच्या कमटेवाडी परिसरात एका 23 वर्षीय तरुणाने जीवन संपवल्याची घटना घडली. दोन तरुणींच्या जाचाला कंटाळून तरुणाने आपलं जीवन संपवलं. ललित बाळासाहेब कोयटे असे या युवकाचं नाव आहे. ललितने जीवन संपवण्यापूर्वी चिठ्ठी देखील लिहिली आहे. या चिठ्ठीत दोन मैत्रिणी आणि एका मित्राचे पैसे मागण्याच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याचा उल्लेख करण्यात आला. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ललितने चिठ्ठीत केलेल्या आरोपानुसार पोलिसांनी दोन मैत्रिणी आणि एक मित्र यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणाचा पुढील तपास अंबड पोलीस करत आहेत. तसेच वेळोवेळी पैशांची मागणी केल्याने मित्र आणि मैत्रिणींचा जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याचे चिठ्ठीत नमूद केले. 16 वर्षीय शाळकरी मुलगा संभाजीनगरमधून बेपत्ता झाला होता. त्यानंतर त्याच्या वडिलांनी करमाळा पोलीस ठाण्यात आपल्या मुलाचे अपहरण झाल्याची तक्रार दाखल केली. करम भाऊसाहेब पोपाळे असं मुलाचं नाव आहे. मुलाला एक पोलीस आणि शाळेतील शिक्षकाने शाळेत त्याला मारहाण केली होती. याचा अपमान सहन न झाल्याने त्याने आत्महत्या केली असल्याचा आरोप करत मुलाच्या वडिलांनी केला आहे. त्यानंतर मुलाच्या वडील आणि नातेवाईकांनी जालना महामार्गावर रात्री उशिरा जवळपास 1 तास रस्ता रोको केला. तसेच मयत मुलाचा मृतदेहाची ॲम्ब्युलन्स पोलीस ठाण्यात गेटजवळ उभी केली होती.